रवि चंदने विरोधात आठ दिवसांत कारवाईचे पोलिसांचे लेखी आश्वासन. तूर्तास आंदोलन मागे, पुढील कृतीकडे लक्ष. रवि चंदने विरोधात कठोर कारवाईची मागणी करत मुरबाड तालुक्यातील फणसोली या गावातील सरपंच श्री मदन चंदने यांच्या पत्नी व ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती मेघा मदन चंदने यांनी मुरबाड पोलीस ठाण्यासमोर आंदोलन सुरू केले होते. हा आंदोलनाचा उद्देश स्पष्ट होता: न्याय मिळवण्यासाठी प्रशासनावर दबाव वाढवणे आणि संबंधित आरोपीवर कायदेशीर कारवाई तातडीने व्हावी, यासाठी पोलिसांचे लक्ष वेधणे. आंदोलकांनी पोलीस ठाण्यात तक्रारींची यादी, आधी दाखल झालेल्या फेरची माहिती, तसेच अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचे पुरावे सादर केले. यामुळे प्रशासनासमोर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेण्याशिवाय पर्याय नव्हता. शेवटी, पोलिसांनी लेखी स्वरूपात उत्तर देत पुढील आठ दिवसांत ठोस कारवाई केली जाईल, असे स्पष्ट आश्वासन दिले. आंदोलनाचा हेतू आणि प्रमुख मागण्या. रवि चंदने विरोधातील सर्व फेर आणि तक्रारींवर तातडीने कारवाई करावी. पोलिसांकडून कोणत्याही प्रकारचा विलंब न होता कठोर कायदेशीर पावले उचलावी. बाधित लोकांना न्याय मिळावा आणि प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी. आंदोलन मागे, पुढील कृतीवर नजर. पोलिसांकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलनाचा पहिला टप्पा मागे घेण्यात आला आहे. मात्र या प्रकरणातील पुढील आठ दिवस महत्त्वाचे ठरणार आहे. पोलिसांकडून आश्वासनानुसार कारवाई झाली नाही तर पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असे सौ मेघा मदन चंदने यांनी जाहीर केले आहे. पुढील घडामोडी महत्त्वाच्या. या प्रकरणात पोलिसांकडून खरोखरच ठोस कृती होते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जर पोलिसांनी दिलेल्या मुदतीत कारवाई केली नाही तर पुढील रणनीती ठरवण्यासाठी सौ मेघा आणि त्यांचे सहकारी पुन्हा एकदा आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यास तयार आहे.